नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
आमदार सुहासअण्णा कांदे यांनी वाढदिवसानिमित्त पंजाबमधील आपत्तीग्रस्तांना 9 लाखांची मदत केली आहे. दिनांक 6 सप्टेंबर हा nandgav विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सुहासअण्णा कांदे यांचा वाढदिवसाचा दिवस होता. मात्र यावर्षी हा दिवस उत्सवाच्या स्वरूपात साजरा करण्याऐवजी मानवतेच्या सेवेसाठी अर्पण करण्याचा निर्णय आमदार कांदे यांनी घेतला. कारण सध्या पंजाब राज्यामध्ये झालेल्या भीषण नैसर्गिक आपत्तीमुळे संपूर्ण देशाचे मन हेलावून गेले. या आपत्तीत असंख्य निरपराध नागरिकांचे प्राण देखील गेले. हजारो कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहे, प्राणीवर्गाचा नाश झालाय, शेती आणि नैसर्गिक संपत्तीचे अपरिमित नुकसान झाले, अनेक गावांचे अस्तित्वच धोक्यात आले. या संकटात मानवी जीवनासोबतच निसर्गातील सर्व घटकांनी मोठ्या प्रमाणावर हानी सोसली आहे. ही दुःखदायी परिस्थिती पाहून आमदार सुहासअण्णा कांदे यांनी स्वतःचा वाढदिवस साजरा करणे योग्य ठरणार नाही अशी भूमिका घेतली आहे. म्हणूनच यावर्षी त्यांनी कोणताही वाढदिवसाचा कार्यक्रम, समारंभ, सोहळा न करता, कोणत्याही प्रकारच्या पुष्पगुच्छ शुभेच्छांचा स्वीकार न करता, पाहुण्यांचा व मित्रपरिवाराचा पाहुणचार टाळून त्यावर होणारा संपूर्ण खर्च पंजाब राज्यातील आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी देण्याचा निर्धार केलाय. या अंतर्गत दिनांक 6 सप्टेंबर रोजी वाढदिवसाच्या दिवशी आमदार सुहासअण्णा कांदे यांनी 9 लाख रुपये ही रक्कम गुरुद्वारा मनमाड यांच्या स्वाधीन सुपूर्द केली आहे. गुरुद्वारा व्यवस्थापनामार्फत ही रक्कम थेट पंजाबमधील आपत्तीग्रस्त कुटुंबे, प्राणी संरक्षण कार्य व उद्ध्वस्त झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या पुनर्संचयनासाठी वापरली जाणार. हा निर्णय केवळ आर्थिक मदत नसून समाजाला दिलेला एक खोल संदेश आहे की वाढदिवसाचे खरे औचित्य हे लोककल्याणात आहे, मानवतेपेक्षा मोठे काही नाही. आमदार suhaskande यांच्या या उपक्रमामुळे nandgav विधानसभा मतदारसंघात तसेच संपूर्ण maharashtraत एक संवेदनशील व जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे कार्य अधिक अधोरेखित झाले. एस मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विजय बडोदे, nandgav.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.